राज्यातील महायुती सरकारने आपल्या पहिल्या मंत्रिमंडळ विस्तारात अनेक दिग्गजांना बाहेरचा रस्ता दाखवला आणि नव्या चेहऱ्यांना संधी दिली आहे. यातलं एक मोठं नाव म्हणजे राष्ट्रवादीचे आणि महाराष्ट्रातील ओबीसींचे ज्येष्ठ नेते Chhagan Bhujbal. मंत्रिपदावरून डच्चू मिळाल्यानं ते नाराज असल्याच्या चर्चा कालपासून रंगत होत्या. अखेर आज त्यांनी प्रसारमाध्यमांसमोर येऊन त्यांची नाराजी उघड केली आहे. ते म्हणाले, मी एक सामान्य कार्यकर्ता आहे. मला डावललं काय नि फेकलं काय, कुणाला काय फरक पडतो? आयुष्यात मंत्रिपदं किती वेळा आली आणि किती वेळा गेलं, परंतु हा Chhagan Bhujbal संपला नाही. तुम्ही मंत्रिपदावरून मला प्रश्न विचारण्याऐवजी ज्यांनी डावललं त्यांना विचारायला हवेत, असं म्हणत भुजबळांनी खंत बोलून दाखवली. राष्ट्रवादीच्या वाट्याला उपमुख्यमंत्रीपद, 8 कॅबिनेट आणि एक राज्यमंत्रीपद आलं. मात्र या पदांमध्ये भुजबळांना स्थान देण्यात आलं नाहीये. मराठा आरक्षणावरून घेतलेली आक्रमक भूमिका, मंत्रिपदी असताना एका विशिष्ट समाजाची बाजू लावून धरणं, तसंच त्यावेळी त्यांनी केलेली वक्तव्यही वादग्रस्त ठरली आहेत. त्यामुळे पक्षाची झालेली अडचण ही कारणं त्यांना मंत्रिपद न मिळण्यासाठी कारणीभूत असल्याचं बोललं जातंय. इतकंच नाही तर मुलास विधान परिषदेत पाठवलं असताना पुतणे समीर भुजबळ यांनी नांदगावमध्ये बंडखोरी करणं, चौकशीत अडकलेली प्रकरणं आदींचा संबंध भुजबळांना मंत्रिपदापासून दूर ठेवण्यासाठी जोडला जातोय. भुजबळांनी आजवर महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात महत्त्वाची खाती सांभाळली आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणातील ओबीसी चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांच्या करिअरची सुरुवात शिवसेनेपासूनच झाली होती. भाजी विकण्यापासून ते तुरुंग आणि पुन्हा मंत्रिपदापर्यंत त्यांच्या आयुष्यात अनेक वळणं आली. मुंबईतल्या भायखळा मार्केटमध्ये भाजी विकणारा एक तरुण बाळासाहेब ठाकरेंच्या भाषणांनी भारावून गेला होता. त्याची आई याच मार्केटमधल्या एका छोट्याशा दुकानात फळं विकत होती. हा कौटुंबिक व्यवसाय सोडून त्यांनं राजकारणात उडी मारण्याचा निर्णय घेतला. या मेहनती तरुणाचं नाव होतं छगन चंद्रकांत भुजबळ. तेव्हा छगन VJTI कॉलेजमधून मेकॅनिकल आणि इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये डिप्लोमा करत होते, पण तो त्यांनी अर्धवटच सोडला. त्यांच्या तळागाळातल्या लोकांशी असलेल्या संपर्कामुळे आणि आक्रमक भाषणांमुळे ते शिवसेनेत महत्त्वाचे नेते म्हणून पुढे आले. सुरुवातीपासूनच एक कणखर नेता अशी त्यांची ओळख होती. 1985मध्ये त्यांची मुंबईच्या महापौरपदी निवड झाली. त्यानंतर छगन भुजबळांनी मागे वळून पाहिलं नाही. त्यानंतर काँग्रेस आणि मग राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जात त्यांनी आपली राजकीय कारकीर्द नेहमीच गाजवत ठेवली आहे. पण आता मात्र भुजबळांना डावलण्यात आल्यानं भुजबळांकडून संताप व्यक्त केला जातोय. ते नागपूरहून नाशिकला रवाना होणार असल्याचंही म्हटलं जातंय. Chhagan Bhujbal यांची नाराजी दूर करण्यासाठी त्यांना राज्यपाल पदाचं आश्वासन दिलं गेल्याची चर्चा राजकीय वर्तुळात जोरदार सुरू आहे.
Bhujbal हे ज्येष्ठ नेते आहेत. तसंच संसदीय राजकारणात अनेक वर्ष असल्यानं त्यांच्या अनुभवाचा फायदा व्हावा यासाठी त्यांची वर्णी राज्यपालपदी लागू शकते. त्यांनी राजभवनाचा रस्ता धरल्यानंतर रिक्त पदावर त्यांच्या कुटुंबातील अन्य नेत्याचं पुनर्वसन करण्याचा शब्दही दिला गेल्याचं सध्या बोललं जातंय. पण यात किती तथ्य आहे हे सांगणं मात्र कठीण आहे. सध्या तरी भुजबळ नाराज आहेत हे स्पष्ट झालंय. त्यामुळे आता ते कोणता निर्णय घेतात हे पाहावं लागणार आहे. अशाच प्रकारचे राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी माय महानगरच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि आमच्या my mahanagar live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.